नमस्कार, मी अमोल माधवराव कुतवळ, जनसेवक, तुळजापूर. मी राष्ट्रीय काँग्रेस आहे पक्षाचा एक सच्चा कार्यकर्ता बोलतोय. आज सार्वत्रिक स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये होतील, दोन हजार सव्वीसमध्ये होतील, पण जो शासनानं जो निवडून दिलेला कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमानुसार दोन हजार पंचवीसमध्ये निवडणुका होतील अशी अपेक्षा आहे. मी <clears throat> आज जो तुळजापूरचा शहराबद्दल मी आपणाबद्दल बोलणार आहे. मी काँग्रेस आयकडून नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेवक पदासाठी मी इच्छुक आहे आणि मी पक्षाला तिकिटाची मागणी केली आहे. परंतु आमची जी महाविकास आघाडी आहे, काँग्रेस आय पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्ष, तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शेतकरी कामगार पक्षाचे आमचे संघडे असतील, मनसेचे संघडे असतील, जनहित संघटना असतील, यांना आम्ही आमच्यासोबत घेण्यासाठी प्रयत्न करू आणि त्यांनाही विचारू. आमचा महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार ठरेल त्याच्यासाठी आम्ही एकनिष्ठेने ताकदीने त्याचं काम करू. आणि जे आमचे पक्षश्रेष्ठी आहेत सर्वजण, आमचे ओमदादा निंबाळकर असतील, धीरजभैया पाटील असतील आणि धैर्यशील भैया पाटील तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी पक्षाचे आणि उत्तम नाना अमृतराव शेतकरी कामगार पक्षाचे, या तिघा चौघांनी मिळून आमचे पक्षश्रेष्ठी बसतील आणि हे तिकिटाचं जाहीर करतील. आणि आपल्याला तुळजापूर संदर्भात एक सांगू इच्छितो की गेल्या सतरा ते अठरा वर्षाच्या कालावधीमध्ये एक हाती सत्ता आज विरोधी पक्षाच्या ताब्यात आहे. या अठरा वर्षामध्ये तुळजापूर शहराचा विकास कितपत झाला हे आपण बघणं गरजेचं आहे. आणि आज समोरचे जे व्यक्ती आहेत ते व्यक्ती सांगत आहेत की वेळोवेळी मला तुम्ही सांगा की या तुळजापूरचा शहराचा विकास कसा करण्यात येत आहे. अरे भावानो, तुम्ही दोन हजार आठ साली कैलासवासी माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेबांना आपल्या तुळजापूर शहराला तीनशे पस्तीस कोटी रुपये या शहर विकास आराखड्यासाठी दिले होते. आज दोन हजार आठ ते आज दोन हजार सव्वीस आहे, म्हणजे अठरा वर्षामध्ये ते तीनशे पस्तीस कोटीची किंमत हे हजार ते पंधराशे कोटीपर्यंत जाते, त्या व्हॅल्यू बघितली तर आपण त्या किंमत. परंतु त्या तीनशे पस्तीस कोटीचा फायदा या तुळजापूर शहराला किती झाला हे आपण सर्व तुळजापूर नागरिक जाणतात. म्हणून आपण सर्व तुळजापूर शहरातल्या नागरिकांनी सुज्ञ होऊन आपण जे झोपल्यात त्यातनं जागे होऊन जो महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, जो उमेदवार सुशिक्षित असेल त्यासाठी आपण मतदान करणं गरजेचं आहे. हे सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.